आज माझ्या दिवसाची सुरुवात झाली भरभरून कामांपासून, कारण गेले 4-5 दिवस झालं माझं घरामध्ये व्यवस्थित लक्षच नव्हतं. म्हणजे आम्ही सॅटर्डे संडे बाहेर गेलो, आल्यानंतर ना पण खूप आळस आला होता, तब्येत पण बरी नव्हती, म्हणून घरातली काहीच कामं केली नव्हती. फक्त जेवण करायचं, भांडी घासायची, तीच कपडे धुवायची आणि बस एवढंच. ह्याच्या पलीकडे एक्स्ट्राचं काहीच काम होत नव्हतं. आणि मला सवय आहे रोजचे रोज कामं आवरून झाली की बाकीचं थोडंसं क्लिनिंग वगैरे करायची, पण ह्या 4-5 दिवसात मी काहीच केलं नव्हतं आणि त्याच्यामुळे घरात खूप राडा पसारा झाला होता. म्हणून म्हटलं आज आपण करूनच घेता राहिलेली बाकीची आहे ती सगळी कामं किंवा जी आपल्याला सवय आहे ती आपण आजपासून परत स्टार्ट करता. म्हणून मग आज क्लिनिंग करायला घेतली. पहिलं झाडू मारून घेतलं हॉलमध्ये, कारण काय होतं हॉलमध्ये फॅन असल्यामुळं ना किचनमधली जी काय भांडी होती घासण्यासाठी ती घासून सगळी हॉलमध्ये सुकण्यासाठी ठेवणार होते. मग म्हटलं तिथलं क्लिनिंग करून घेता, झाडू वगैरे मारला आणि भांडी घासून घेतली. जोपर्यंत म्हणलं किचनमधलं मी काम आवरते ना तोपर्यंत ती भांडी पण छान सुकतील आणि जास्त वेळ पण जाणार नाही, आपली कामात कामं पटकन आवरून जातील. भांडी घासून ठेवली आणि किचन ट्रॉली क्लीन करायला आले. मला माहीतच नव्हतं की पूर्ण बाहेर निघणाऱ्या किचन ट्रॉली पण आत्ता आहेत म्हणून. पण असो, मी तर तशा काही बनवल्याच नाहीत, पण बनवायला पाहिजे होत्या असं कधीतरी वाटतं, कारण क्लिनिंग करताना हा खूप खूप त्रास होतो आहे. पण काही नाही आहे, छोटासा झाडू तो माझी खूप मोठी हेल्प करतो आहे. ते सगळं क्लीन वगैरे करून घेतलं. किचन ट्रॉली प्रत्येक ट्रॉली काढली, त्यातलं सामान काढलं आणि नंतर मग क्लीन करून घेतलं. हे जे क्रॉकरी सेक्शन आहे ना तिथं मी काचेच्या भरण्या ठेवते आणि फोडणी वगैरे दिली ना की तेलाचे डाग सगळे त्या युनिटवरती पण उडतात आणि काचेच्या भरण्या पण पूर्ण खराब झाल्या होत्या. मग त्या पण घासून घेतल्या आणि हे युनिट पण पूर्ण क्लीन करून घेतलं. ह्या ज्या काचा दिसत आहेत ना ते एकदम भारी आहेत, मला तर ना खूप जास्त आवडल्या. म्हणजे किचनमधलं जास्त काय आवडलं असेल तर ह्या काचाच आवडल्या, कारण क्लीन करायला एवढं इझी जातं आहे ना. फक्त ओलं कापड घ्यायचं आणि पुसायचं, बस झालं काम. आणि फक्त एकदा सुक्या कापडानं फिरवलं की कामच मस्त झालं आणि की मग किचन पण छान दिसतं. असं पण 2-4 दिवसातून मी एकदा ते पुसतच असते, कारण ते खूप खराब होतं. घराजवळच कन्स्ट्रक्शनचं काम सुरू असल्यामुळे गॅलरीमध्ये पण भरपूर घाण येते आणि ना गॅलरीमध्ये घाण येऊन असं होतं आहे ना की रोजची रोज गॅलरी धुताच येत नाही आहे. म्हणजे वॉशिंग मशीन आहे तिथं आणि रोज रोज मशीनखाली पाणी घालवणं पण खूप चुकीचं आहे. आधीच मशीनचा घोटाळा झाला आहे आणि पाण्यामुळे दुसरा काही त्याला त्रास व्हायला नको, म्हणून मी काय करते 2-3 दिवसातून एकदा गॅलरी धुवून घेते, बाकी अशा वेळेस मग पुसूनच घेते. शेवंतीच्या झाडांवरती पूर्ण मावा पडला होता आणि ती फुलं पण खराब झाली होती. फुलं तर उमलण्याच्या आधीच जळून गेली होती. काय करणार, 4-5 दिवस झालं मी पाणीच नव्हतं घातलं. मग ती कटिंग करून घेतली, झाडं वरून धुवून घेतली आणि मग म्हणलं गॅलरी पण आता क्लीन करून घेता, कारण गॅलरी पण 4-5 दिवस झालं धुतली नव्हती, सगळी मातीचे डाग त्याच्यावरती पडले होते. आता पुढच्या 2-3 दिवस टेन्शनच नाही मला गॅलरी धुवून काढायची, फक्त पुसून घेतली की झालं. आणि मग अशी कामात कामं वाढत गेली खूपच, त्यामुळे आज दिवसभर काहीच आराम झाला नाही, फक्त कामच झाली. पण असो, कामं झाली ते एक मला खूप भारी वाटलं. दुपारी धनुषला ना भूक लागली होती, भाजी चपाती होती पण त्याला भाजी चपाती काय खायची नव्हती. मुलांना वेगळं वेगळं काहीतरी खायला आवडतं आणि घरामध्ये पॉपकॉर्नचं पॅकेट होतं आणि ते मी किती दिवस झालं बनवलंच नव्हतं. मग म्हटलं आज त्याची भूक पण भागेल, शॉर्ट भूक, म्हणून मग मी ते पॉपकॉर्न बनवायला घेतले आणि पहिल्यांदाच बनवत होते, पण एवढे छान झाले ना की काय सांगू तुम्हाला, तुम्हाला दिसतच असेल.
पॉपकॉर्न एकदम छान झाले होते आणि त्याला खायला दिले, त्याला पण खूप आवडले. दुपारी थोडा वेळ बसले आणि मग संध्याकाळी माझ्यासाठी चहा घेतला. ही कामं आवरायलाच मला जवळजवळ 4 वाजले असतील. थोडा वेळ बसले आणि मग लगेच 5 वाजता माझ्यासाठी चहा ठेवला, कारण सकाळ असो किंवा संध्याकाळ सुरुवात मात्र चहानच होते. चहा घेतलं की कशी एनर्जी येते कामं करायला. वरून हे डबे काढले होते मी, कारण जे खाली काही सामान होतं ना, म्हणजे एक्स्ट्राचं सामान असतं किराणामध्ये, ते काय बसायला कुठं जागाच नव्हते आणि वर ठेवायला पण मला अजिबात आवडत नाही, कारण एखादी वस्तू घ्यायला गेलं की ते समोर दिसलं की अजूनच चिडचिड होते. म्हणून म्हटलं वरचे डबेच काढता आणि त्या डब्यांसाठी पण खाली गॅस सिलेंडरच्या इथे जागा केली, तिथे आरामात हे दोन्ही पण डबे बसून जात आहेत. त्यातला एक डबा तर रिकामाच राहिला असो. आता मी म्हटलं शेंगदाणे आहेत, म्हणजे एक्स्ट्राचे शेंगदाणे होते ते भरून ठेवले. धनुषचे चोकोज एका काचेच्या बरणीमध्ये काढून ठेवले. ह्या बरणीमध्ये मी आधी तूप ठेवत होते, पण रिकामी झाली होती म्हणून म्हटलं आपण ते ते ठेवून देता. आणि शेंगदाणे पण एक्स्ट्राचे शिल्लक होते, मग आधीचे शेंगदाणे वरती काढून ठेवले आणि हे मग शेंगदाणे बरणीमध्ये छान असे भरून ठेवले. काही पण म्हणा, जेव्हा एखादी वस्तू आपली घरातली म्हणजे एखादी बरणी मोकळी होते आणि आपल्याला ती परत भरायची असते ना, त्यावेळेस एवढा आनंद होतो ना की काय सांगायचं. मला पण असा खूप आनंद होतो. निरमा संपू देत किंवा साखर संपू देत, जेव्हा ते बरणी घासून परत भरायला ठेवायचं असतं ना, त्यावेळी एक माझ्या चेहऱ्यावर ते वेगळाच आनंद असतो आणि एक वेगळीच ऊर्जा येते की हां, आपण हे आज आपण काम छान असं केलेलं आहे. आणि दिवसभराचा कामाचा आळस पण ह्या सगळ्या गोष्टींमुळे दूर होतो. आणि किचनमधली प्रत्येक गोष्ट व्यवस्थित असावी अशी प्रत्येक स्त्रीला वाटतं, तसं पण मला पण वाटतं तसंच की आपलं पण किचन सुंदर नीटनेटकं आणि टापटीप असावं, म्हणजे कोण जेव्हा बघेल ना त्यावेळेस खरंच असं वाटेल की किती छान ठेवलं आहे किचन असं तसं. चला, माझी बडबड तर सुरूच राहील आणि त्याच्यासोबत कामं पण चालू आहेत. जेव्हा सासूबाईंकडे गेले होते ना सॅटर्डे संडे, त्यावेळेस येताना त्यांनी हे तांदळाचं पीठ दिलं होतं, मग ते पण छान असं बरणीमध्ये भरून ठेवलं. चला तर मग तुम्हाला मी एक छान अशी गोष्ट दाखवते ज्याच्यासाठी मी दिवसभर धडपड केली होती, म्हणजे सगळं क्लीन वगैरे केलं होतं. तर हा मसाल्याचा डबा बघून तुम्हाला पण माझ्यासारखाच आनंद झाला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात उद्या. बाय.